हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. आता हिवाळा लागलेला आहे, जेमतेम थंडी पडायला लागली, तर आपण हे तुरीच्या दाण्याची आपण भाजी बनवणार आहे. अर्धा किलो आहे तुरी, तुरीच्या शेंगा, त्याचे दाणे काढले, याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि नंतर फोडणी द्यायचं. तेल तापायला ठेवलेलं आहे, 2 ते 3 चम्मच तेल आहे मोठ्या चम्मचनी. आणि हा हे आहे लसण आहे 5 ते 6 पाकळ्या आणि 1 चम्मच जिरं, 2 ते 3 हिरवी मिरची आहे आणि सांबार आहे. हे बत्त्यामध्ये कुटून घ्यायचं आहे असं जाडसर, खूप काही बारीक करायचं नाही आहे. आता आपण तेल तापल्यावर हे वाटण का सोडू. तेल तापलेलं आहे, आता आपण हे बत्त्यात कुटलेलं वाटण टाकायचं आहे. छान टेस्टी होते हिरवी मिरची टाकल्याने. मी याला परतून घ्यायचं आहे. हे बघा, छान परतल्या गेलेला आहे. आता यामध्ये आपण 1 चम्मच हळद टाकायची आहे आणि लाल तिखट आवडीनुसार घेऊ शकता. आणि मी मिरची पण घेतली त्यामुळे. आणि हे तिळाचं कूट आहे, भाजलेला तिळाचा कूट, आणि यामध्ये टाकलं छान टेस्टी होते. याला फिरवून घ्यायचं आहे. गॅस मीडियम ठेवायचा आहे, फोडणी जळून जाते नाहीतर. हे बघा, आणि हे छोटं टमाटर आहे, बारीक बारीक असं छान चिरून हे पण यामध्ये टाकायचं आहे आणि मीडियम गॅसवर याला परतून घ्यायचं आहे टमाटर सॉफ्ट होईपर्यंत. यामध्ये थोडं पाणी टाकायचं आहे, खूप जास्त नाही, कारण टमाटर सॉफ्ट होऊ द्यायला पाहिजे. नाहीतर तुम्ही तर तसं मिक्सरमध्ये ग्रेव्ही पण बनवू शकता. आणि थोडं मीठ, आणि त्याच्याने टमाटर छान सॉफ्ट होऊन जाते. आणि आता मीडियम गॅसवर याला परतून घ्यायचं आहे. 1 मिनिट झालेला आहे, बघू आपण. हे बघा, छान टमाटर सॉफ्ट झालेला आहे आणि तिळाचा खूप सुंदर सेंट येत आहे. आता यामध्ये आपण तुरीचे दाणे टाकायचे आहे. अख्ख्या दाण्याचीच भाजी बनवणार आहे मी. आणि हे बघा, असे दाणे पूर्ण यामध्ये टाकून घ्यायचे आहे. हे बघा, पूर्ण दाणे टाकलेले आहे. आणि अशा दाण्याचे खूप सारे रेसिपी होते आणि खूप प्रकारचे बनवता येते आपल्याला. आत्ता स्टार्ट झालेला आहे, पण तुमचा सपोर्ट मला खूप जास्त जरुरी आहे. सपोर्ट करा आणि व्हिडिओ बघत चला आणि स्किप करू नका. छान गावाकडल्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवत जाईल. <clears throat> हे बघा, आता झालेलं आहे. तर यामध्ये आपण आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं आहे आणि दाणे शिजायला बराच वेळ लागते, कवळे आहेत दाणे. हे बघा, आवश्यकतेनुसार आपल्याला 3 ते 4 जणांची भाजी आहे अर्ध्या किलोची. आणि साईडला थोडा आवाज येत असते व्हिडिओमध्ये, ॲडजस्ट करून घ्या, कारण तर आम्ही गावी आलो आहे त्यामुळे थोडं.
चवीनुसार मीठ टाकायचं आहे. खूप छान वाटते अशी भाजी, नक्की ट्राय करा आपण. हे बघा झालेलं आहे, मी एवढं पाणी टाकलेलं आहे. आता यावर झाकण ठेवायचं आहे आणि फास्ट गॅस करायचा नाही आहे, मीडियम करायचा आहे गॅस, कारण तर मग ते दाणे खूप हे होऊन जाते. झाकण ठेवून द्यायचं आहे. 6 ते 7 मिनिट झालेले आहे, बघू आपण. हां, मस्त तर्री आली. दाणे शिजले की नाही बघायचं आहे. हे बघा छान शिजलेली आहे. आता यामध्ये चवीसाठी आणि थोडं जाडसरपणासाठी 2 चम्मच पोहे खातो त्या चम्मचने 2 चम्मच ज्वारीचं पीठ आहे आणि त्याला असं पातळ करून घ्यायचं आहे, नाहीतर भाजीमध्ये गाठी बनते. आपण ते टाकायचं आहे. थोडं जाडसरपणा येते या पिठाने. आणि हवं तर तुम्ही बेसनाचं पीठ पण लावू शकता, चण्याच्या डाळीचं, पण ते टेस्ट नाही वाटत. याच्याने छान थोडंसं जाडसरपणा येते. आणि 1 मिनिट याला आणखी शिजू द्यायचं आहे झाकण ठेवून. 1 मिनिट झालेलं आहे, बघू. हे बघा, आणि थंड झाल्यानंतर खूप छान असं जाडसरपणा येते. आता यामध्ये बऱ्यापैकी सांबार टाकायचा आहे, बारीक कट करून. ट्राय नक्की करा, अस्सल गावाकडली रेसिपी आहे, नक्की ट्राय करा, खूप छान वाटते. आणि गरमागरम भाकरीसोबत, चपातीसोबत आणि भातासोबत पण तुम्ही खाऊ शकता, खूपच सुंदर वाटते. नक्की नक्की ट्राय करा. आणि रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि नवीन असाल ते पण चॅनलला सबस्क्राईब करा. झाली आता आपली रेसिपी तयार. मी गॅस बंद करून देते आणि भेटू आपण अशा छानशा रेसिपीसोबत.